नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघत आहोत. तर त्यात आपण सरांनी जे 300 सराव प्रश्न दिले आहेत ते आपण बघत आहोत. आता आपण 60व्या प्रश्नापर्यंत म्हणजे 60 प्रश्न कंप्लीट केले आहे. आपण आता त्याच्या पुढे अजून 30 प्रश्न बघूया. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न आहे जो 61वा आहे. नवीन घोषणेनुसार लडाखमध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर त्याचं उत्तर आहे 7. खालील विधाने लक्षात घ्या. चितळे बंधू मिठाईवाले यांनी यावर्षी 75व्या वर्षात पदार्पण केले, बरोबर आहे. चितळे बंधू मिठाईवाले यांनी उत्पादनाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांना घोषित केले, हे पण बरोबर आहे. दोन्ही विधानं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर कोणती ते ओळखायचे आहे आणि चारही विधाने बरोबर आहे. नौदल दिनानिमित्त 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल विभागाने मालवण राजकोट परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारला. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पूर्णाकृती पुतळा सुमारे 43 फूट उंच आहे. कल्याण ठाणे येथील शिल्पकार जयदीप आपटे यांनी तयार केला होता आणि मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरील छत्रपती शिवरायांचा हा पुतळा ऑगस्ट 2024 रोजी कोसळला. ठीक आहे, तर नीट लक्षात ठेवा, 4 डिसेंबरला नौदल दिन असतो. नंतर तर कुठे उभारण्यात आला? तर मालवण राजकोट परिसरात शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. 43 फूट उंच होता. कोणी तयार केला? जयदीप आपटे. कुठले आहेत ते? कल्याण ठाण्याचे. आणि पुतळा कधी कोसळला? तर ऑगस्ट 2024मध्ये. पुढे बघूया. हां, तर पुढचा प्रश्न आहे, प्रेग्नन्सी बायबल. प्रेग्नन्सी बायबल हे पुस्तक कोणी लिहिले? तर करीना कपूरने लिहिले. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवनियुक्त अध्यक्ष जय शहा भारतातील कोणत्या राज्यातील आहे? तर गुजरात राज्यातील आहे. पुढे खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधाने ओळखा. तिन्ही विधाने बरोबर आहेत. देशभरात 12 औद्योगिक स्मार्ट शहरे विकसित केली जाणार आहेत. ठीक आहे, देशभरात 12 औद्योगिक स्मार्ट शहरे विकसित केली जाणार आहे, बरोबर आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाद्वारे सरकार 28,602 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून त्यामुळे 10 लाख लोकांना थेट रोजगार मिळणार आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी येथे औद्योगिक वसाहत उभारण्यात येणार. हां, तीनही विधानं बरोबर आहेत. आता इथे कन्फ्यूज व्हायचं नाही. आयोगाने समजा दिलं महाराष्ट्र राज्यात 12 औद्योगिक स्मार्ट शहरे विकसित केली जाणार आहे, तर इथं काय देशभरात, भारतात पूर्ण. हां, अशा गोष्टींना कन्फ्यूज व्हायचं नाही आणि लक्ष देऊन ऐकायचं आणि वाचायचं. डॅश डॅश या कालावधीत जागतिक जलसप्ताह साजरा करण्यात आला. कधी? 25 ते 29 ऑगस्ट. 25 ते 29 ऑगस्ट. ठीक आहे. भारतीय वंशाचे व्यक्ती केवन पारेख, केवन पारेख भारतीय वंशाचे व्यक्ती केवन पारेख यांची डॅश डॅश कंपनीच्या chief financial officer CFO, chief financial ऑफिसरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचं उत्तर आहे ॲपल. भारतीय वंशाचे व्यक्ती केवन पारेख यांची ॲपल कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढे बघूया. महिला T20 विश्वकरंडक स्पर्धेसाठी भारतीय संघाची कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर हरमनप्रीत कौर. महिला T20 विश्वकरंडक स्पर्धेसाठी हरमनप्रीत कौर यांची भारतीय संघाची कर्णधार म्हणून निवड. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे किती खेळाडूंचे पथक सहभागी झाले आहे? तर 84. ठीक आहे, 84. नंतर क्वाडची 2024ची बैठक खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? तर अमेरिका देशात. क्वाडची 2024ची बैठक अमेरिका या देशात पार पडली. हे आपण आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये इन डिटेल ह्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. पुढची जी न्यूज आहे ती व्यक्ती चर्चेतील व्यक्तीविषयी आहे आणि ही पण न्यूज आपण व्यवस्थित कव्हर केलेली आहे. तर नवनियुक्त विधाने, खालील विधाने लक्षात घ्यायची आहे, चुकीचं विधान ओळखायचं आहे आणि फक्त विधान ड जे आहे ते चुकीचं आहे, अ ब क विधान हे बरोबर आहे. दिल्लीच्या नवनियुक्त मुख्यमंत्री अतिशी मार्लेना. अतिशी मार्लेना दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री. अतिशी मार्लेना दिल्लीच्या तिसऱ्यांदा महिला मुख्यमंत्री. हे तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहे आणि चुकीचं स्टेटमेंट 22 सप्टेंबर 2024पासून दिल्ली मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला, तर हे चुकीचं आहे. 21 सप्टेंबर 2024ला त्यांनी हा कार्यभार स्वीकारला. ठीक आहे. पुढे नुकतीच 57व्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारतातर्फे लापता लेडीज चित्रपटाची निवड करण्यात आली. या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर किरण राव. आपण आपल्या पुरस्काराच्या टॉपिकमध्ये 96th Oscar जो आहे तो इन डिटेल कंप्लीट केलेला आहे आणि ही न्यूज आहे 57व्या ऑस्कर पुरस्काराविषयी. लापता लेडीजचे डायरेक्टर दिग्दर्शक कोण आहे? किरण राव. पुढे DF41 या आंतरखंडीय क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी नुकतीच चीन या देशाने घेतली. ठीक आहे. पुढे खालील विधाने लक्षात घ्या, चुकीचे विधान ओळखा, यापैकी एक पण चुकीचे नाही. ही पण आपण आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये न्यूज इन डिटेल कंप्लीट केलेली आहे. श्रीलंकेचे नवनियुक्त अध्यक्ष अनुरा कुमार दिसनायके. अध्यक्ष अनुरा, ए वरून कोरिलेट करून लक्षात ठेवायचं, अनुरा कुमार दिसनायके. श्रीलंकेचे नवनियुक्त पंतप्रधान कोण? हरिणी अमरसूर्या. हरिणी अमरसूर्या श्रीलंकेच्या 16व्या पंतप्रधान ठरल्या. अनुरा कुमार दिसनायके श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी अध्यक्ष ठरले. हरिणी अमरसूर्या श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान ठरल्या. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, डॅश डॅश रोजी केंद्र सरकारने अंदमान आणि निकोबार बेटाची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे श्री विजयपुरम असे नामकरण केले. तर कधी केले? 14 सप्टेंबर 2024. 14 सप्टेंबर 2024ला श्री विजयापुरम असे नाव केले. नंतर पुढची न्यूज, खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. तर सगळी विधानं बरोबरच आहे. ठीक आहे. भारतातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन अहमदाबाद ते भुज या दरम्यान 16 सप्टेंबर 2024 रोजी धावली. भारतातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन अहमदाबाद ते भुज या दरम्यान 16 सप्टेंबर 2024 रोजी धावली. वंदे भारत मेट्रोचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे करण्यात आले. वंदे मेट्रो ट्रेनचा prototype rail coach factory RCF Kapurthala आणि integral coach factory ICF चेन्नईद्वारा तयार केला जात आहे. खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. तर दोन्ही विधानं बरोबर आहेत. ठीक आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे 2024 पासून 6 जुलै हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. बरोबर आहे. 2024 पासून महाराष्ट्रात 1 ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. ठीक आहे, दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे. पुढचं, नवे हवाई दल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमरप्रीत सिंग यांची. नुकतेच निधन झालेले सीताराम येचुरी खालीलपैकी कोणत्या पक्षाचे सरचिटणीस होते? तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष माकपचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. 81वा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 101वा नवीन सदस्य देश म्हणून नेपाळ देशाला मान्यता देण्यात आली. दिल्ली येथे होणाऱ्या 58व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी तयार केले? तर प्रसाद गवळी यांनी. खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. सर्व बरोबर विधानं आहेत. सिडकोचे नवीन अध्यक्ष संजय शिरसाट, बंदर मंत्रालय brand ambassador Manu Bhaker, narcotics control bureau नवनियुक्त महासंचालक NCB Anurag Garg. पुढे, अटल भूजल समृद्ध ग्राम पुरस्कारामध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला? तर कऱ्हाटे पुणे या ग्रामपंचायतीला अटल भूजल समृद्ध पुरस्कार याच्यात प्रथम क्रमांक मिळाला, कऱ्हाटे पुणे. नंतर महाराष्ट्रातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प, महाराष्ट्रातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात आला. ठीक आहे. खालील विधाने लक्षात घ्या. अ, ब, क तिन्ही विधाने बरोबर आहेत. आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंग यांची निवड करण्यात आली. आपण चर्चेतील व्यक्तीमध्ये ही न्यूज कव्हर केलेली आहे इन डिटेल. आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंग यांची निवड करण्यात आली. या पदावर निवड झालेले पहिले भारतीय आहेत. नेमबाज म्हणून ते 5 वेळा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाले. ठीक आहे. तिकडे कंप्लीट झाली आहे म्हणून मी खूप एम्फॅसिस करत नाही आहे, पटापट पुढे जाते आहे. 2024च्या अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धेबाबतची विधाने लक्षात घ्या. तर महिला गटविजेता अरिना सबालेन्का बेलारूसची, अरिना सबालेन्का बेलारूसची आणि पुरुष गटविजेता यानिक सिनर इटलीचा. आता हे कसं लक्षात ठेवायचं? अमेरिकेचा ए, अरिनाचा ए आणि बेलारूसचा B, double A B, A A B. American open टेनिसमध्ये महिलांमध्ये अरिना जिंकली, बेलारूसची आहे ती. आणि पुरुषांच्या याच्यात काय केलं मी, अमेरिकाऐवजी USA open लक्षात ठेवायचं ठरवलं आणि नंतर यासीरचा वाय घेतला आणि इटलीचा आय घेतला. आता यू याच्यासाठी घेतला कारण यू आणि वाय शेवटी अल्फाबेटमध्ये थोडे जवळजवळ येतात म्हणून U V W X Y Z. हां, अशा पद्धतीने मग USA open आणि यासीर सिनर, यानिक सिनर आणि इटलीचे Y U Y I असे सिमिलर सिमिलर वाटतात म्हणून मग अशा पद्धतीने मी लक्षात ठेवायला तुम्हाला सांगते आहे. ज्यांना सहज सोपं वाटत असेल त्यांनी लक्षात ठेवा, नाही तर बाकीच्यांनी सोडून द्या. ठीक आहे. 88. नुकतीच 23व्या विधी आयोगाची स्थापना करण्यात आली. या विधी आयोगाचा कार्यकाळ कोणता आहे? 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2027. पुन्हा रिपीट करते. नुकतीच 23व्या विधी आयोगाची स्थापना करण्यात आली. या विधी आयोगाचा कार्यकाळ कोणता आहे? तर 1 सप्टेंबर 2000. प्रश्न पुन्हा रिपीट करू आपण. नुकतीच 23व्या विधी आयोगाची स्थापना करण्यात आली. या विधी आयोगाचा कार्यकाळ कोणता आहे? तर 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2027. सप्टेंबर 2024मध्ये कितवी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद मुंबई येथे पार पडली? तर 27वी. आणि रेल्वे बोर्डाचे नवनियुक्त अध्यक्ष, रेल्वे बोर्डाचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत? तर सतीश कुमार. ठीक आहे, सतीश कुमार. तर अशा पद्धतीने आपण आज पुन्हा 30 प्रश्न कंप्लीट केले आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.